सुदैवानं बरं आहे का आम्ही सगळे एका विचाराचे आहेत, त्यामुळे कुटुंबात आमची एकी आहे. बसून आपल्याला हा एकत्रितपणे हा प्रपंच हा एकत्रितपणे पुढे कसा नेता येईल आणि आपल्याला जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा विचार या निमित्ताने करायचा आहे. मी जेव्हा जेव्हा राज्यामध्ये फिरतो तेव्हा मला लोक विचारतात, अहो तो सोयाबीनचं ते खरेदी झाली नाही आमची, सोयाबीनचं काय होणार आहे? अहो मी तो भाग माझा नाही आहे, मी फक्त उत्पादित करतो माल, विक्री करणारे राहुल साहेब आहेत, त्यांना विचारतो म्हणलं, त्यांचा माझ्या फोनवर झाला, त्यांनी सांगितलं की आम्ही माल विक्री खरेदी करू म्हणून. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये सुद्धा संभ्रम आहे, त्यांनाही कळत नाही की कोणाला कुठला विषय सांगावा. पण ठीक आहे, आमची सामुदायिक जबाबदारी आहे, आम्ही मंत्रिमंडळात आहोत, आमची दोघांची किंवा सर्वांचीच सामुदायिक जबाबदारी आहे की लोकांच्या प्रश्नाची उत्तरं देणं, लोकांच्या गैरसोयी या ठिकाणी होणार नाही या दृष्टिकोनातून काळजी घेणं, ही आमची सर्व मंत्रिमंडळाची सामुदायिक जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न हे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या हिताचे आहेत. या राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप असे अतिशय उत्कृष्ट असं काम झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला, आमच्या पण हातात काय राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची तर निश्चितपणे समाजामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल आणि त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल. आणि मार्केट कमिटीला मी छोटं साधं समजत नाही. आमचा देवदास पिंगळे मार्केट कमिटीमुळे खासदार झाला, मार्केट कमिटीमुळे आमदार झाला, दुसरं कुठलंही पद माहीत नाही. त्यामुळे मी जिल्हा परिषदेमुळे झालो, त्यामुळे जिल्हा परिषदा, मार्केट कमिट्या, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, हे नगरपालिकेमुळे आमदार झाले. त्यामुळे खाली आमचे काका मात्र मार्केट कमिटीमुळे आमदार झाले. त्यामुळे हे काय साधं समजण्याचं कारण नाही. उद्याचं भविष्य, उद्याचे सरकार निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे, तुम्ही तेवढं पोटेन्शियल तुमच्यामध्ये आहे, ते पोटेन्शियल कामाला लावा आणि जास्तीत जास्त लोकाभिमुख काम आपल्याला कसं उभं करता येईल, जेणेकरून आपलं नावलौकिक कसा वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करा.
नाराजी व्यक्त केली. माणिकराव कोकाटे
त्यांनी म्हटलेलं की मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, आमच्या मनाने आम्हाला पीएस आणि ओएसडी देखील नेमता येत.
ते म्हटलं की नेमता येत नाही, मुख्यमंत्र्यांनी नेमले असं म्हणतात.
असं आहे, पहिली गोष्ट, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, पीएस आणि ओएसडी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आतापर्यंत माझ्याकडे 125च्या जवळपास नावं आली, त्यातली 109 नावं मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत, कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.